नमस्कार, एस एम न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज वडवणी ते धाकली पंढरी पोखरी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पत्रकार शंकरराव झाडे व त्यांचे सर्व सहकारी वडवणी ते पोखरी येथे पायदिंडीचं आयोजन करत असतात. त्याच पद्धतीने आपण पाहू शकता पायदिंडी किती मोठ्या प्रमाणात आहे. वारकरी आहेत, सांप्रदायिक क्षेत्रातील सर्व मान्यवर आहेत, माता भगिनी आहेत, लहान बालके आहेत आणि या दिंडीमध्ये सर्वच वयोवृद्धसुद्धा आहेत. किती मोठ्या आनंदाने धाकली पंढरी पोखरीकडे रवाना होत आहेत. या दिंडीच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, सर्व क्षेत्रातील माता भगिनी, मान्यवर या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. वडवणी ते धाकली पंढरी म्हणून ओळख जाणाऱ्या पोखरी येथे विठ्ठल रुक्माई यांचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात थोडक्यात खूप मोठी यात्रा भरते आणि ह्या यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी धाकली पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या ठिकाणी विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. आपण पाहू शकता वडवणी ते धाकली पंढरी पोखरी येथे ही दिंडी जात असताना मुन्ना पवार यांच्या हॉटेल शिवराजवर दोनशे लिटर दुधाचा महाप्रसाद या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. आपण पाहू शकता सर्व भाविक या प्रसादाचा लाभ घेत आहेत. मुन्ना शेठ पवार, संतोष पवार व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी जातीने लक्ष देऊन उपस्थित आहेत. सर्व वारकऱ्यांना महाप्रसादाचं वाटप करत आहेत. किती हा आगळावेगळा सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये दंग होऊन गेलेले सर्व वारकरी संप्रदायामधले सर्व क्षेत्रातले भाविक मोठ्या प्रमाणात महिला भगिनी सहभागी झालेल्या आहेत आणि आनंदाने धाकली पंढरी पोखरी येथे जात आहेत. हा महाप्रसाद घेऊन पुढे धाकली पंढरी पोखरीकडे रवाना होत आहेत. किती हा दुर्मिळ क्षण आहे. हरिनामाचा गजर करत पांडुरंगाचं भजन करीत ही दिंडी वडवणी ते पोखरी, धाकली पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोखरीला ही दिंडी रवाना होत आहे. आपण पाहू शकता किती हा आगळावेगळा सोहळा आहे, किती आनंदाचं वातावरण आहे. सर्वच या आनंदाच्या वातावरणात दंगून गेलेले आहेत, रंगून गेलेले आहेत, अगदी मनातून भजन करत आहेत, नामस्मरण करत आहेत, पांडुरंगाचं नाम घेत आहेत. अनेक तरुणसुद्धा आपल्याला या वारीमध्ये, या दिंडीमध्ये सहभागी झालेले दिसतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हे वडवणी ते धाकली पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोखरी येथे या पायदिंडीचं आयोजन केलं जातं. मोठ्या प्रमाणामध्ये या दिंडीमध्ये भाविक सहभागी होतात. तुका म्हणे संत येती घरा तोची दिवाळी दसरा असा हा सोहळा या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. आणि कित्येक वर्षापासून या सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी पत्रकार शंकर झाडे व त्यांचे सर्वच सहकारी करत आलेले आहेत. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. या वारकरी संप्रदायामध्ये त्यांचं मोलाचं योगदान आहे, महत्त्वाची भूमिका आहे. ते दरवर्षी या दिंडीचं आयोजन करत असतात. सर्व तरुण मंडळी, वडवणीचे अनेक तरुण मंडळी आहेत जे की या दिंडीमध्ये सहभागी होतात. मोठ्या थाटामाटात, मोठ्या भक्तिभावाने या दिंडीमध्ये सहभागी होऊन विठ्ठलाचं नामस्मरण करतात, पांडुरंगाचं नामस्मरण करतात. अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर याप्रमाणे हे भाविक मोठ्या थाटामाटात धाकली पंढरी पोखरी येथे दर्शनासाठी जात आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप होत आहे. मुन्ना पवार, संतोष पवार व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हॉटेल शिवराजवर दोनशे लिटर दूध या ठिकाणी महाप्रसाद म्हणून ठेवलेला आहे. पाण्याची व्यवस्था केलेली आहे. भाविक मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी आपणास प्रसाद घेताना दिसत आहेत. त्यानंतर हॉटेल प्रतीक्षा येथेही भाविकांनी दुधाचा महाप्रसाद घेतलेला आहे. शाबू खिचडीचा महाप्रसाद घेतलेला आहे. अनेक भाविक या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी प्रत्येक वर्षी हॉटेल प्रतीक्षा यांच्या वतीने या ठिकाणी दुधाचं व वेगवेगळ्या नाश्त्याचं आयोजन केलं जातं. ते भाविक मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी महाप्रसाद घेतात. विठ्ठलाची पूजा करण्यासाठी जात असताना विठ्ठलाचं नामस्मरण करत हे भाविक या ठिकाणी धाकल्या पंढरीकडे म्हणजेच पोखरी येथे जात आहेत. आपण पाहू शकता हॉटेल प्रतीक्षा या ठिकाणी दुधाचा महाप्रसाद घेत आहेत. अनेक वेगवेगळ्या पदार्थाचा या ठिकाणी नाश्ता केलेला होता, तो सुद्धा भाविक या ठिकाणी घेत आहेत. खरोखरच हा सोहळा आगळा वेगळा सोहळा आहे. कौतुक करावं तेवढं कमीच आहे. या ठिकाणी ज्यांनीही आयोजन केलेलं आहे, वारकरी संप्रदायामध्ये तरुण मंडळीसुद्धा स्वतःला झोकून देत आहेत, नामस्मरण करत आहेत. किती हा सोहळा आगळा वेगळा आहे. पंढरपूरला सुद्धा विठ्ठलाच्या दर्शनासाठी जी गर्दी होते त्याच पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा गर्दी पाहावयास मिळत आहे भाविकांची. दुधाचं या ठिकाणी वाटप होत आहे, प्रसादाचं वाटप होत आहे. वारकरी संप्रदायातील अनेक.